सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय भारत. मित्रांनो, एस सी एस टीच्या आरक्षणामध्ये जातनिहाय उपवर्गीकरण करण्याचा आणि त्यांना आर्थिक निकषावर आरक्षणातून वगळण्याचा अधिकार राज्य सरकारांना आहे. हा एक संविधान विरोधी निर्णय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड आणि इतर पाच न्यायाधीशांनी दिल्यामुळे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड आणि इतर पाच न्यायाधीशांवर महाभियोगाची कारवाई झालीच पाहिजे. त्याचप्रमाणे एक मोठा खुलासा मी आपल्याला करू इच्छितो की संविधानाच्या अनुच्छेद तीनशे एक्केचाळीस व तीनशे बेचाळीस हे एक स्थायी अनुच्छेद आहे. संविधानाच्या अनुच्छेद तीनशे एक्केचाळीस व तीनशे बेचाळीस प्रमाणे निघालेली अधिसूचनेमध्ये देशाच्या राष्ट्रपतींना पण बदल करता येत नाही. त्यामुळे त्या अनुच्छेदांवर दिलेला निर्णय हा पूर्णपणे बेकायदेशीर व संविधान विरोधी आहे. आमदार अपात्रतेचे प्रकरण म्हणजे एकनाथ शिंदे व चाळीस आमदारांवर अपात्रतेची कारवाई करा अशी एक याचिकाही सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यासमोर दाखल करण्यात आली होती. परंतु त्यामध्ये निर्णय देण्याचा अधिकार आम्हाला नाही म्हणून याचिका वर निर्णय देण्यात आला आणि ते अधिकार महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षांना आहे असा निर्णय देण्यात आला. परंतु माझे सरन्यायाधीशांना असे विचारणे आहे की ज्या वेळेस याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये तर विधानसभेचे अध्यक्षच नव्हते आणि याचिका आमदार अपात्रता करण्यासाठी होती. मग आपण असा निर्णय का दिला की ते अधिकार सर्वोच्च न्यायालयाला नाही? त्यामुळे हा एक निर्णय चुकीचाच होता. त्याचप्रमाणे गेल्या अडीच वर्षापासून पुणे महानगरपालिकांसारख्या स्थानिक स्वराज्य संस्था व न नगर परिषदावर निवडणूक न झाल्यामुळे त्याही ओसाड पडलेले आहे. हेही एक संविधानविरोधी कामच आहे असे मी मानतो. त्यामुळे सातत्याने सर्वोच्च न्यायालयातून संविधानविरोधी कामे केली जाय जात आहे असे मी बारा जानेवारी दोन हजार अठरा रोजी सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश रंजन गोगोई, जस्टिस चेलमेश्वर, कुरियन जोसेफ आणि एम बी लोकरे या चार न्यायाधीशांनी मीडियासमोर येत सर्वोच्च न्यायालयातील कामकाज योग्य पद्धतीने चालत नसून त्यावेळेचे सरन्यायाधीश दीपक मिश्रा आणि सर्वोच्च न्यायालयावर गंभीर आरोप लावले होते. त्या आरोपानंतर लगेचच दोन महिन्याने सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश आदर्श कुमार गोयल आणि उदय उमेश ललित यांनी नियमांच्या विरोधात जाऊन ॲट्रॉसिटी कायद्याखाली आता सात दिवसांची प्राथमिक चौकशीनंतरच एफ आय आर दाखल करण्यात येईल. तसेच ॲट्रॉसिटी कायद्याखालील आता कोणालाही अटक करण्यापूर्वी वरिष्ठांची अथवा राज्य सरकारची परवानगी घेणे बंधनकारक आहे, असा निर्णय दिला होता. त्या निर्णयाला एस सी एस टी समाजाने भारत बंदची हाक देऊन मोठ्या प्रमाणावर विरोध केला होता. त्या विरोधामध्ये अकरा एस सी एस टी समाजाच्या निष्पाप लोकांचा बळी गेला होता. परंतु त्या निर्णय देणाऱ्या न्यायाधीशांवर कुठलीच कारवाई झाली नाही. उलट त्या न्यायाधीशांना बक्षीस देण्यात आले. त्यातील एक न्यायाधीश उदय उमेश ललित यांना सरन्यायाधीशपदी बढती देण्यात आली आणि दुसरे न्यायाधीश आदर्श कुमार गोयल यांची हरित लवादामध्ये नियुक्ती करण्यात आली. त्याचप्रमाणे हा जो निर्णय दिलेला आहे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड व इतर पाच न्यायाधीशांनी, यामध्ये सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड आणि इतर पाच न्यायाधीशांवर कारवाई होणे फार गरजेचे आहे, अन्यथा चुकीचे निर्णय देण्याचे पायदंडा पडेल. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयातील काही न्यायाधीश संविधान विरोधी व सरकार व आर एस एस धार्जिन काम करत आहे, असे माझे स्पष्ट मत आहे. त्यामुळे एस सी एस टी समाजाने सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड आणि इतर पाच न्यायाधीशांवर महाभियोगाची कारवाईची मागणी करावी, अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय भारत.